Breaking Maharashtra.
12 लाखाचं काय करायचं?
अंदाजे धरा.
नाही, 12 लाखाचं काय
बरं, 12 लाखाचं काय करायचं?
रेणुकादेवी
करायचं?
ठीक आहे ना, बाहेर
साखर कारखान्यावर
द्यायचा नाही का बाहेर ऊस?
जातो मान्य आहे ना.
स्वाभिमानीचा एल्गार.
उभा ठेवायचा का?
नाही, नाही, तुमच्यासाठी ऊस ठेवू
नाही, उभा नाही ठेवायचा.
उसाला
ना,
उभा
२८०० रुपये
3100 रुपये भाव द्या.
अहो, तुम्ही
दर जाहीर,
आम्ही शेतकरी
भाव दिला तर आम्ही ऊस तुम्हाला
३ तासांचे ठिय्या आंदोलन यशस्वी.
मेपर्यंत ऊस ठेवू देऊ तुम्हाला.
आणि हा विषय सोडा.
उसाच्या ३१०० रुपये एकरकमी दरासाठी
आपलं दुहेरी जबाबदारी, आपल्यावर दुहेरी
आहे,
आज
जबाबदारी आहे.
मान्य आहे,
उलट
रेणुकादेवी शरद
मान्य आहे.
मला असं म्हणायचं, 12 लाखाला तुम्ही जर तुमच्या समजा तालुक्यात 1-8 लाख टन गाळप होतो, 100 रुपये वाढून दिले तर 8 कोटी जाते, पण 12 लाखाचे किती येते बाहेर?
सहकारी साखर कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक ठिय्या आंदोलन केले. तब्बल ३ तास चाललेल्या या आंदोलनामुळे कारखाना परिसरात तणावाचे
ही बी जबाबदारी आपलीच आहे ना. एक प्रॉफिट सोडा ना आपण मोठे माणसं
पण आता ते
वातावरण निर्माण झाले होते.
आहे.
मला बोलायचं नाही, पण इतर कारखान्यांना ऊस जातो ना ते आता
सुरुवातीला कारखान्याचे (MD) नामदेव बावडकर यांनी यापेक्षा जास्त दरवाढ शक्य नाही अशी भूमिका घेतल्याने आंदोलक अधिक आक्रमक झाले.
वेळोवेळी प्रशासनाला व कारखानदाराला सांगून निवेदनं दिले की बाबा तुम्ही पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांचा जात आहात,
मात्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली मुळे आणि कार्यकर्त्यांनी आपला पवित्रा कायम ठेवला.
ऊस घेऊन जात असताना त्या ऊसाला दर हा निश्चित केला पाहिजे, ही आमची भूमिका होती.
अखेर प्रशासनाने नमती भूमिका घेत पहिली उचल २७०० रुपये आणि अतिरिक्त १०० रुपये मिळून एकूण २८०० रुपये दर जाहीर केला.
परंतु पैठण तालुक्यातील कारखानदार मानायला तयार नव्हते. आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, वेळोवेळी कारखानदाराच्या भेटी घेतल्या, परंतु कारखानदार मानायला तयार नसल्या कारणाने आंदोलनाची वेळ ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर आलेली.
आले त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
यांचा कारखाना आहे, त्यांनी खऱ्या अर्थानं मोठं मन करून शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी तसं न करता शेतकऱ्यांना आजही वाट लावण्याचं काम केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आम्ही जे आंदोलन आज स्थगित करत आहोत, खरं जे त्यांनी भाव पाठीमागं कालच्याला पत्र काढलं होतं की बाबा 2800 रुपये आम्ही भाव देऊ आणि 2600 रुपये पहिली उचल देऊन 200 रुपये नंतर देऊ, परंतु आम्ही ते न मानता आज उचल आणि 100 रुपये हे नंतर ते देणार आहेत, त्यासाठी आम्ही मान्य केलं. परंतु हेही शेतकऱ्याला मान्य नसेल तर येत्या काळामध्ये शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे मोठं आंदोलन याच्यापेक्षाही आपण उभा करण्याच्या स्थितीत उभा करू, परंतु शेतकऱ्याची मानसिकता या आंदोलनामध्ये येण्याची आवश्यकता असते, त्यासाठी शेतकऱ्यांनीही आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
खासदार संदिपान भुमरे आणि कारखान्याचे (MD) नामदेव बावडकर यांनी माऊली मुळे यांना शब्द दिला असून, आतापर्यंत गाळप झालेल्या उसाचे पेमेंट तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे.
म्हणून आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत. खऱ्या अर्थानं या आंदोलनाला यशच प्राप्त झालेलं आहे. का 2600 रुपयाचा भाव 2700 रुपये गेला, हे स्वाभिमानी शेतकरी संघ
या आंदोलनात कृष्णा साबळे, ज्ञानदेव मुळे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप नरके, तालुकाध्यक्ष संतोष तांबे, प्रदीप ठोंबरे,
करता धरतानी जर तालुक्यातल्या शेतकऱ्याला मारायचा प्रयत्न केला तर काय काय
नाही
राजेंद्र पन्हाळकर,
मला सांगा, याच्या पाठीमागचा
ऐका माऊली,
नाही, नाही,
विलास मेने,
हेतू काय सिद्ध होतो?
माऊली आता संचालक तुमच्या मार्फत
भाऊसाहेब आवटे, बाबासाहेब
आमची
बोला ना,
नरके,
शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे,
नाही, बरं का साहेब,
सुनील कुलकर्णी,
आमची
विनंती आहे तुम्हाला.
संदीप भालेकर
म्हणजे तुमच्या पाय पडून विनंती आहे की बाबा तुम्ही
बोला.
यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि शेतकरी
तालुक्यातल्या शेतकऱ्याला अडचणीत
तुम्ही ना आम्ही
उपस्थित होते.
आणण्याचं काम तुम्ही करू नका.
वेगळे आहे का हो माऊली?
सध्या शेतकऱ्यांच्या हितासाठी २८०० रुपये स्वीकारले असले तरी आम्ही ३१०० रुपयांच्या मागणीवर ठाम आहोत.
कारण काय होतं माहितीये का, तुमच्या लक्षात आलं, आज सचिन घाया सुद्धा संत एकनाथचा काय भाव आहे, पहिली उचल 2800 रुपये. मग मला सांगा, त्यांच्यापेक्षा तुमचा कमीत कमी 100 रुपये तर वाढू पाहिजे होता.
जर पेमेंट वेळेवर झाले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा माऊली मुळे यांनी दिला आहे.
तुम्ही मनाने जाहीर करायला पाहिजे होता. त्यांची ऐका, हा खासदार
फरक नाही का आमदार आहे.
आपण पाहत आहे Breaking Maharashtra.
साहेबाचा.